शेतकरी मित्र नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपल्या आंब्याच्या बागेला भेट देण्यासाठी अं, पुणे शिरूरचे माजी आमदार अं, अशोक बापू पवार, त्यानंतर त्यांच्यासोबत अं, आप्पासाहेब काळभोर जे अंजीर महासंघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, आणि त्यासोबतच अं, पाटील साहेब आहेत ते जे उदगीरचे, त्यांचे पण नारळाची, लिंबाची आणि आंब्याची बरीच मोठी अं, बाग आहे.
काळभोर.
तर ते आज आपल्या इथं आंब्याची बाग अं, पाहण्यासाठी आले होते. तर आता पाटील साहेब तर सकाळी जवळजवळ आपण किती अकरा वाजता आला होता, साडे दहा वाजता साडे दहा वाजता आले होते साहेब पण त्यानंतर आले होते.
सगळं विथ औषध बिवषध सगळं येते मी मार्क
तर तिथं आल्यानंतर साहेबांनी काय काय बघितलं, तर आम्हाला बऱ्याच गोष्टीचं मार्गदर्शन तिघांनी पण केलं, कारण त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. कारण आमदार साहेबांनी आता अं, शेतीत, कारण ह्याच्या अगोदर पण आम्हाला आपलं दोन तीन वेळा बोलणं झालं होतं फोनवर, त्यावेळेस बऱ्याच गोष्टीचे मार्गदर्शन त्यांनी सांगितलं किंवा त्यांचा जो अं, अनुभव होता तो पण आपल्याला त्यांनी शेअर केला होता. तर आज आपण जे काही केलंय त्या त्याबद्दल ते आता आप- आपल्याला मार्गदर्शन पण करतील. काही गोष्टी आपल्या चुकत असतील शंभर टक्के, त्यात आम्हाला मार्गदर्शन करतील किंवा ज्या काही गोष्टी चांगल्या वाटतील तर आपण अं, आपल्याला अं, सांगावे असं तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी अशोक पवार, आमचे सहकारी आप्पासाहेब काळभोर आणि चंद्र पाटील आज सुरज आवताडे यांच्या परिसरामध्ये आवर्जून आलो. त्यांची चांगली माहिती ज्या वेळेला यूट्यूबवरती पाहिली आम्ही, म्हणून संपर्क केला. आज सकाळपासून या परिसरात त्यांनी स्वतःच्या बागा, काही शेतकऱ्यांच्या बागा आंब्याच्या आम्हाला दाखवल्या. अत्यंत उत्तम पद्धतीचं नियोजन केले केलेलं दिसलेलं आहे की आज शेतकरी आंबाकडं वळतोय आणि त्या आंब्यामध्ये हाय डेन्सिटी प्लांटेशन कसं असावं, अंतर किती असावं याचा एक चांगला प्रयोग वेगवेगळ्या अंतराचा त्यांनी इथं केलेला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतोय. साई नर्सरीच्या द्वारे त्यांचं काम चाललंय, लोकांना मार्गदर्शन, लोकांना रोपं पुरवणं. निश्चितपणे हा आमचा एक तरुण ज्या वेळेला इंजिनियर झालेला आहे आणि इंजिनियर होऊन ज्या वेळेला आज शेतकऱ्यांसाठी तळमळीने करतोय, तर मी मनापासून त्याला धन्यवाद देईल, त्यांचा आभार मानेल. आणि आम्हाला तर अत्यंत चांगली माहिती दिली की आता अर्ली आंबा कसा मार्केटमध्ये आणायचा आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे आणि एकरी शेतकऱ्याला कसा जास्तीत जास्त नफा होईल, हे निश्चितपणे त्यांनी आज आम्हाला दाखवलं. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेब आपलं
अं, अशोक बापूंच्या माध्यमातून अं, सूरज आवताडे यांच्या आंबा पिकाविषयी आणि आंब्याच्या बागेच्या विषयी अनेकदा ऐकलं होतं. प्रत्यक्षात काल बापूंनी फोन केला की आपल्याला आवताडेंच्याकडे बाग बघण्यासाठी जायचे आणि अजूनही काही बागा ते आपल्याला दाखवणार आहेत. तर त्या दृष्टीने आम्ही आणि बापूंचे जुने कॉलेजचे मित्र चंद्र पाटील हे सुद्धा उदगीरहून येणार आहेत असं बापूंनी सांगितलं. त्यामुळं अनेक कामं बाजूला ठेवून आणि आंबा हे माझं सुद्धा स्वतःचं लाडकं पीक आहे आणि त्याच्यामुळं आम्ही पुण्यावरून सकाळीच इकडे निघालो. इथं आल्यानंतर बघितलं तर अत्यंत पर्जन्यमान कमी असणाऱ्या ठिकाणी सागरने स्वतःबरोबरच इतर शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करताना ते दिसत आहेत.
त्याचबरोबर तसा एप्रिलचा पहिला हप्ता सुरू आहे आणि या ह्याच्यात जवळजवळ हार्वेस्टिंगला आलेले सर्व शेतकऱ्यांचे आंबे आहेत. निश्चितपणे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीचे दोन पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्याबद्दल आणि ह्या मार्गदर्शनाबद्दल सागरचं मी
सूरज
सूरज सूरज सूरज
अभिनंदन आणि शुभेच्छा. सूरज सूरज आवताडे यांचं त्याच्याबद्दल
सूरज भाऊ सागर.
सागर.
आभार मानतो. त्याचबरोबर त्यांनी असं भविष्यात सुद्धा वेगवेगळे प्रयोग या शेतामध्ये करून अनेक शेतकऱ्यांना दिशा दाखवण्याचं काम करावं अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. हं?
द्या ना शुभेच्छा द्या.
शुभेच्छा देतो ना, शुभेच्छा.
बोला बोला बोला.
तरी पण तुम्हाला काय
नाही, बोला महत्वाचं काय तब्येत हे झाले होतं
अलीकडे हा
हो
उन्हात आज सकाळपासून उन्हात
तब्येत तब्येत आहे,
हो ना हो
फिरून
उन्हामुळे जरा तब्येत
ना हो.
फिरून
झाली.
एका ओळीत द्या आपल्याला थोडक्यात.
सूरज आवताडेच्या शे- शेतामध्ये आपण आलो इथं आज.
हा
अशोक अशोकच्या माध्यमातून सगळ्याला इथे येणं झालं समजा.
हा
आप्पासाहेब आप्पासाहेब काळ काळभोर, अशोक अशोक पवार, सूरज आवताडे, मी चंद्रपटी सगळे म्हणून आम्ही इथे व्हिजिट केली.
हा हा
बाग अत्यंत चांगली वाटली. बाकी इतर गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या, त्यांच्याकडून आम्हाला मिळालं, आमच्याकडून त्यांना शिकायला मिळालं.
हं. शंभर टक्के मिळालं आम्हाला.
हां, त्यामुळे स- त्याचे आभार, सूरज आवताडेचे आभार मानून त्यांना पुढच्या वाटचाल शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन- धन्यवाद साहेब.